नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. निवडणूक आयोगातर्फे राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाला नवीन पक्षचिन्ह व नाव मिळाल्याने शुक्रवारी jalgaonात फटाके फोडून जल्लोष करण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर खरा पक्ष कुणाचा हा वाद केंद्रीय निवडणूक आयोगाकडे गेला होता. यात पक्षाचे मूळ नाव व घड्याळ चिन्ह हे ajit pawar गटाला मिळाले होते. दरम्यान गुरुवारी निवडणूक आयोगाने sharad pawar गटाला तुतारी हे पक्षचिन्ह तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हे नाव देण्यात आले. दरम्यान गुरुवारी शहरातील आकाशवाणी चौकात असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष कार्यालयासमोर पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून जल्लोष केला. तसेच एकमेकांना त्यांनी पेढे भरविले. हेमंत पाटील, khandesh Prabhat, Jalgaon.
अतिशय आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाला तुतारी चिन्ह मिळालं, आम्ही त्याचं स्वागत करतो आहोत आणि घराघरापर्यंत तुतारीचं चिन्ह पोहोचवण्याचं काम ही नैतिक जबाबदारी सर्व नेते आणि कार्यकर्त्यांची आहे, त्यात आम्ही यशस्वी होऊ. अजिबात अडचण येणार नाही. झाला तो इतिहास आहे, वर्तमान काळ आणि भविष्यकाळ आमच्या हातात आहे.